प्रतिसाद मिळतोय आता?
मग खूप चांगला प्रतिसाद आहे. खरं तर मी आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्व जनतेसमोर जातो आणि जनतेला आधीच आपण ही उमेदवारी दिली, त्यामुळे जनता ही सुद्धा याच्यात उमेदवारी म्हणून संपर्कात येते आहे. त्यामुळे हा जो प्रतिसाद आहे खूप खूप म्हणजे अप्रतिम प्रतिसाद आहे, त्यामुळे खूप मनस्वी आनंद होतो. आणि खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जो विश्वास टाकलेला आहे तो आज सार्थक ठरत आहे आणि जनताने ही लढाई जे आहे, इलेक्शन जे आहे हातात घेतलेलं आहे.
कुठले मुद्दे घेऊन आपण आता आहेत मैदानामध्ये?
मुद्दे कुठले नाही आहेत, मुद्दे कुठले नाहीत असं म्हणावं लागेल. शेती, शेतमाल, शेतकरी, तरुण, तुमचे व्यापारी, अल्पसंख्याक, भरपूर काही मुद्दे, रेल्वे आहेत, रस्ते आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. मला तर वाटतं या वरणगावमध्ये 15-15 दिवसात पाणी येते, महिना महिना पाणी येते, म्हणजे नेमकं काय प्रकार आहे? म्हणजे आपण जंगलात राहतो का असं वाटतं का काय?
केळीचं एक हब म्हणून ओळखला जातो, परंतु पाहिजे तसा विकास झाला नाही. काय सांगाल तुम्ही?
खूप शोकांतिका आहे ती की गेल्या 10 वर्षापासून बघतोय मी की लोकप्रतिनिधी काय करतायत. कारण जळगाव जिल्हा हा केळीमध्ये अग्रगण्य जिल्हा आहे, म्हणजे सर्वात जास्त केळी उत्पादक जिल्हा आहे. असा असून सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्यातील केळी ही निर्यात फार कमी होते आणि सर्वात जास्त केळी ही सोलापूर जिल्ह्यातील निर्यात होते. त्याला रिझनही तसंच आहे की आपल्या लोकप्रतिनिधी कुठलाही प्रयत्न केलेले नाही की आपल्या शेतकऱ्यांना कुठल्या सुविधा असायला पाहिजे, केळीची प्री चिलिंग प्लांट असायला पाहिजे, त्यासाठी फास्ट वेळेवर जाण्यासाठी रस्त्याची सुविधा असायला पाहिजे, दळणवळणाची व्यवस्था प्रॉपर असायला पाहिजे. त्यामुळे ही शोकांतिकाने आपण ते चांगल्या प्रकारे ते पूर्ण करू आणि त्याच्यावरती आपण जोर देऊ. कारण केळी हा आपला जळगाव जिल्हा हा सर्वात मोठा उत्पादन जिल्हा आहे.
युवकांची सुद्धा सध्या बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, कसं पाहता तुम्ही?
तसं तर म्हणजे जे आधी जे कारखाने होते ते सुद्धा त्यांनी बंद पडले. एक फैजपूरचा कारखाना बंद पडला, दीपनगरचा प्रश्न कॉन्ट्रॅक्टशिपवर झालेला आहे, तुमची ऑर्डनन्स फॅक्टरी आपली जी आहे ती तिथे सुद्धा प्रायव्हेटीकरणाचा विषय चाललेला आहे. म्हणजे तरुणांना बेरोजगार करणे हा यांचा मला वाटते त्यांचं फॅशन झालेलं असं वाटते. पण येणाऱ्या काळात आपण त्याच्यासाठीच आपण तरुणांसाठी नवीन उद्योग उभारले गेले पाहिजे, शेतीमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग आपल्याला आले पाहिजे, ज्यामुळे शेती, शेतकरी आणि तरुण वर्ग आणि सर्वांना काम मिळेल असा प्रयत्न आपण करणार आहोत.